तमाम विद्यार्थी मित्रांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, पोलीस भरतीचे जे काही अर्ज आलेले आहेत तर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये किती आलेले. आता महत्त्वाचं म्हणजे भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो, सर मला या जिल्ह्यात फॉर्म भरायचा आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काहींनी फॉर्म भरलेला असतो आणि काहींनी भरलेला नाही आहे. मग काहींना असं जाणायचं आहे की मी या जिल्ह्यात जर फॉर्म भरलेला आहे तर मग या ठिकाणी फॉर्म आले किती आहे, म्हणजे मला कॉम्पिटिशन किती आहे की मला तयारी किती करावी लागेल. काही विद्यार्थ्यांनी भरलेला नसतो आणि ते विचारतात की कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा आहे. मग ते काय करतात, जिथं कमी फॉर्म आलेले तिथं फॉर्म भरतात. ठीक आहे, तर असा एक या ठिकाणी विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले. आणि महत्त्वाचं म्हणजे आता जवळपास 4 लाख, त्याच्यानंतर 5 लाख, 6 लाख भरपूर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज भरायला सुरुवात केलेली आहे आणि मुंबईला तर प्रचंड या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत. त्याच्यामुळं विद्यार्थी तुम्हाला आता ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनी जाणून घ्यायचं आहे की तुम्हाला या ठिकाणी तुमच्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आले. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी भरलेला नाही आहे त्यांनी हे जाणायचं आहे की तुम्हाला आता या जिल्ह्यात किती फॉर्म आलेले आणि तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा आहे. सर्व काही मी क्लिअर सांगणार आहे. जास्त फॉर्म आल्यामुळं या ठिकाणी ग्राउंडचं मेरिटसुद्धा वाढणार आहे महत्त्वाचं म्हणजे. आणि ग्राउंड कोणत्या महिन्यात होईल ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर आजची तारीख आहे 16, तर 16 तारखेपर्यंत, 16 नोव्हेंबरपर्यंत आज या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, Police bharti 2025 आज तारीख आहे 16 नोव्हेंबर 2025. तर आजपर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले ते आपण पाहणार आहोत. अगोदरचा जिल्हा आहे बुलढाणा, त्याच्या ठिकाणी या ठिकाणी फॉर्म आलेले आहे ड्रायव्हरला 480 प्लस, जवळपास 480च्या. त्याच्यानंतर हिंगोली 1005. आता हे जे मी तुम्हाला जिल्हे सांगितले हे SP म्हणजे या ठिकाणी जिल्हा असणार आहे. तर हिंगोलीला या ठिकाणी 1005च्या जवळपास फॉर्म आले. त्याच्यानंतर वाशिम 407. आता तुम्हाला असं वाटेल की या ठिकाणी कमी फॉर्म आलेले, जवळपास मित्रांनो अजून या ठिकाणी 70% विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले नाही आहे. काय सांगतोय मी, 70% विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले नाही आहे. 15 लाखच्या जवळपास हा आकडा 15 लाख प्लस जाणार आहे. कारण काही विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरतात आणि काहींचं या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे कोणाचं डोमेसाईल निघालेलं नसतं किंवा जे नवीन विद्यार्थी त्यांचं तर हा प्रॉब्लेम आहेच, परंतु काही विद्यार्थी ड्रायव्हरसाठी अप्लाय करतात, त्यांचं हे या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे त्यांचं या ठिकाणी लायसन निघालेलं नसतं. मग अशा ठिकाणी फॉर्म वाढत असतात, त्याच्यामुळं आता कमी आहे, परंतु 15 दिवसात हा आकडा 15 लाखच्या वरती जाणार आहे. त्याच्यामुळं लक्षात घ्या, फॉर्म कमी आले असं नाही आहे, फॉर्म अजून येतील आणि एवढे येतील की 15 लाखच्या वरती आकडा जाईल. त्याच्यानंतर वाशिम 407, त्याच्यानंतर वाशिम बँड 150, त्याच्यानंतर समोरचं या ठिकाणी ठाणे 1004, या ठिकाणी पाहू शकता ठाणे 1004 हा आकडासुद्धा या ठिकाणी जवळपास भरपूर या ठिकाणी वाढणार आहे. त्याच्यानंतर पालघर 205, बघा पालघर. त्याच्यानंतर या ठिकाणी पुणे शहर 6100. आता पुण्याला अजून तर या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, भरपूर अर्ज यायचे बाकी आहे, हा आकडासुद्धा प्रचंड वाढणार आहे. त्याच्यानंतर मीरा भाईंदर 1000 प्लस. त्याच्यानंतर समोरचं आहे या ठिकाणी अमरावती 3600, 3600 अजून भरपूर फॉर्म यायचे बाकी आहे. त्याच्यानंतर SP Dhule, Dhule जिल्हासुद्धा या ठिकाणी यावर्षी चांगल्या जागा आहे आणि तिथंसुद्धा चांगला प्रतिसाद मिळतोय. त्याच्यानंतर CP Mumbai म्हणजेच या ठिकाणी मुंबईला 21,000 प्लस फॉर्म आलेले आहेत. कारण लक्षात घ्या, मुंबईला सगळ्यात जास्त जागा आहे आणि 21,000 काहीच नाही आहे मित्रांनो. मागच्या वर्षी 4 ते 5 लाख फॉर्म मुंबईला आलेले होते, 4 ते 5 लाख. तुम्ही विचार करा त्या ठिकाणी कॉम्पिटिशन किती टफ असेल. आणि एवढे फॉर्म अजून तर सुरुवात झालेली आहे, अजून 70% विद्यार्थ्यांचे फॉर्म भरायचे बाकी आहे. ठीक आहे, हा आकडा 15 लाख 20 लाखच्या जवळपास जाणार आहे फॉर्म भरायचा सर्व या ठिकाणी पोलीस भरती महाराष्ट्रामध्ये. त्याच्यानंतर CP Mira Bhayandar 2300 plus आकडा या ठिकाणी गेलेला आहे. त्याच्यानंतर नाशिक कारागृह 1750च्या जवळपास हा आकडा गेलेला आहे. त्याच्यानंतर पुणे कारागृह 3750 आणि अजून प्रचंड वाढणार आहे. त्याच्यानंतर मुंबई लोहमार्ग 3400च्या जवळपास मुंबई लोहमार्गासाठी. त्याच्यानंतर अमरावती ग्रामीण 3600च्या जवळपास आकडा गेलेला आहे, अजून वाढेल. त्याच्यानंतर रत्नागिरी 200 प्लस, रत्नागिरीला 200च्या प्लस या ठिकाणी आकडा जाणार आहे. कमी आले म्हणून या ठिकाणी असं वाटू नका देऊ की कमी आहे, इथं भरपूर फॉर्म येतील अजून, तर या ठिकाणी फॉर्म भरायचे बाकी आहे. त्याच्यानंतर वाशिम चालक 450, गोंदिया 2300, त्याच्यानंतर मीरा भाईंदर चालक 950 म्हणजे 1000च्या जवळपास आकडा आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराज नगर 750 फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर SRPF group 20 Varangaon, वरणगावला या ठिकाणी 5150, वरणगावला नवीनच SRPFचं दल या ठिकाणी स्थापित करण्यात आलेले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा सगळ्यात जास्त जागा आहे, म्हणून तिथं या ठिकाणी 5150च्या जवळपास फॉर्म आलेले आहे, अजून खूप येणार आहे फॉर्म. ठीक आहे. त्याच्यानंतर SRPF group 2 Pune 2850, तर प्रचंड प्रमाणात या ठिकाणी जागा आहे आणि त्याच्यामुळे चांगला प्रतिसाद मिळतोय. अजून तर या ठिकाणी 16 जवळपास या ठिकाणी आजची 16 तारीख आहे, अजून जवळपास 14 दिवसांचा कालावधी, 14 दिवसात 15 ते 20 लाखच्या जवळपास आकडा जाणार आहे. भरपूर फॉर्म या ठिकाणी वाढणार आहे, त्याच्यामुळं असं समजू नका की कमी फॉर्म. आता अशा परिस्थितीत तुमचं काम काय आहे की जास्तीत जास्त तयारी करायचं. विद्यार्थी म्हणतील सर मग जिथं कमी फॉर्म आणि जिथं कमी जागा आहे मी तिथं फॉर्म भरतो. आता बघा, तुम्ही फॉर्म कुठं पण भरा, जर तुमची तयारी चांगली असेल तर तुम्ही भरती होऊ शकतात. आता प्रश्न राहिला ग्राउंडचा, फॉर्मचं मी तुम्हाला अपडेट दिली. आता ग्राउंड बघा, फॉर्म भरून जवळपास 2 ते 2.5 महिन्यानंतर तुमच्या ग्राउंडला सुरुवात होईल, कारण तुमचे फॉर्म भरल्यानंतर ते जिल्हावाईज त्याची या ठिकाणी छाननी होईल आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला तारखा मिळतील की कोणत्या दिवशी तुमचं ग्राउंड कोणत्या ठिकाणी ठेवायचं. अशा या ठिकाणी विद्यार्थ्यांचं पूर्ण शेड्यूल तयार होईल, कोणकोणत्या विद्यार्थ्यांचं ठेवायचं.
आणि महत्त्वाचं म्हणजे जवळपास तुमचं जे काही ग्राउंड आहे तर ते फेब्रुवारी महिन्यात या ठिकाणी सुरुवात होणार आहे, फेब्रुवारी महिन्यात. त्याच्यामुळं एवढंच लक्षात घ्यायचं आहे की प्रॅक्टिससाठी वेळ कमी आहे, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा आणि सोबतच लेखी परीक्षेची सुद्धा प्रॅक्टिस करा. व्हिडिओ लक्षात आला असेल, काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा. तुम्ही कुठल्या जिल्ह्यात फॉर्म भरला, काय भरलं कमेंटमध्ये सांगू शकतात आणि त्या ठिकाणी किती अर्ज आले तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.